इथे जन्मला सावळी या गावावर, एकच बाबा इथे जन्मला सावळी या गावावर. माझ्या बाबाचं नाव गाजतंय साऱ्या भारत देशावर. माझ्या बाबाचं नाव गाजतंय साऱ्या भारत देशावर. एकच
बाबा इथे जन्मला सावळी या गावावर. एकच बाबा इथे जन्मला सावळी या गावावर. माझ्या बाबाचं नाव गाजते भारत देशावर. माझ्या बाबाचं नाव गाजते भारत देशावर.
सुंदर विश्व निर्माण केले ध्यानाच्या मार्गावर.
ध्यानाच्या मार्गावर, ध्यानाच्या मार्गावर.
सुंदर विश्व निर्माण केले ध्यानाच्या मार्गावर. जनतेसाठी ध्यान वाटले आपुल्या जागृत शक्तीवर.
आपल्या जागृत शक्तीवर, आपल्या जागृत शक्तीवर.
ज्ञान ध्यानाचा प्रसाद घेऊन विश्वास या बाबावर. ज्ञान ध्यानाचा प्रसाद घेऊन विश्वास या बाबावर. माझ्या बाबाचं नाव गाजतंय साऱ्या भारत देशावर. माझ्या फुलाजीचं नाव गाजतंय साऱ्या भारत देशावर. एकच
बाबा इथे जन्मला सावळी या गावावर. एकच बाबा इथे जन्मला सावळी या गावावर. माझ्या बाबाचे नाव गाजते भारत देशावर. माझ्या बाबाचं नाव गाजते भारत देशावर.
आठवण येते मना मनातून ध्यान मंदिर दिसल्यावर.
ध्यान मंदिर दिसल्यावर, ध्यान मंदिर दिसल्यावर.
आठवण येते मना मनातून ध्यान मंदिर दिसल्यावर. जात पात का धर्म जोडिले ज्ञानाच्या मार्गावर.
ज्ञानाच्या मार्गावर, ज्ञानाच्या मार्गावर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा या भक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा या भक्तांच्या हृदयावर. माझ्या बाबाचं नाव गाजतंय साऱ्या भारत देशावर. माझ्या फुलाजीचं नाव गाजतंय साऱ्या भारत देशावर.
एकच बाबा इथे जन्मला सावळे या गावावर. एकच बाबा इथे जन्मला सावळे या गावावर. माझ्या बाबाचं नाव गाजते सारा भारत देशावर. माझ्या बाबाचं नाव गाजते सारा भारत देशावर.
माझ्या बाबाचं नाव गाजतंय साऱ्या भारत देशावर. माझ्या फुलाजीचं नाव गाजतंय साऱ्या भारत देशावर. माझ्या
बाबाचं नाव गाजते सारा भारत देशावर. माझ्या फुलाजीचं नाव गाजते सारा भारत देशावर.
जय गुरुदेव.
चित्त लावून, चित्त लावून त्रिकुटावरी, मानवा शोध रे अंतरे. चित्त लावून त्रिकुटावरी, मानवा शोध रे अंतरे. चित्त लावून सोहम नामाचा लावून तार, अनुदयीवाल्याचा होई गजर. वाजे टाळ, वाजे टाळ वीणा बासरी, मानवा शोध रे अंतरे. चित्त लावून त्रिकुटावरी, मानवा शोध रे अंतरे.
श्री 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 परमहंस सद्गुरु फुलाजी बाबाला कोटी कोटी प्रणाम करून विविध गावाहून आले सर्व नावा नावाना जय गुरु. सुरुवातीला या गावामध्ये 25 नवसाचा कार्यक्रम म्हणून त्याच्यापासून बाबाजीचे आदेशानुसार 2014 मध्ये ती मठ घेवायला आला. जे बाबाने सांगले सनातन मार्ग म्हणजे ध्यानाचा मार्ग, मानव धर्म म्हणजे माणूस कसा माणसावानी वाचावा, माणसाचं कर्तव्य का, माणसामध्ये माणुसकी कसा निर्माण करावा, माणसामध्ये माणुसकी कशी निर्माण होते, फक्त ध्यानातून आणि सत्संगातून सत्याच्या वाक्यातून होते. म्हणून बाबाने इथं आम्हाला मठ दिला.
बाबाजीच्या चरणी नतमस्तक हो, ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले याच्या चरणी नतमस्तक हो. आणि समोर बसलेले बाहेर गावून आलेले अध्यक्ष, हर संस्थेचे सदस्य, पाटील, वडील सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि समोर बसलेले आई बहिणी यांच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होतो. आज या Narlapur या गावामध्ये पवित्र भूमीवर आज 11वा सत्संग सोहळा या निमित्तानं आज खूप खुशीचा दिवस आहे. नारलापुरामध्ये खूप आनंदाचा दिवस आहे. आणि मला आज नवीन असं वाटतंय की आज मला या स्टेजवर मोठे माणसं तर हमेशाच येत होते, मोठे माणसं तर हमेशाच येत होते, पण पहिल्या सुरूला या गावचं यूथ इथं आलं. या गावचं जे यूथ आहे, मुली असो की मुलं, हे समोर आले. खरंच यायचंच काम आहे समोर. आणि मला वाटतं की हे समोर यूथ जे पहिल्या माणसानं जसं या गावचं कार्य हातामध्ये घेतलं, असंच हे यूथ नक्कीच पुढं चालून या गावचं काम, हे कार्य नक्कीच करेल, असे मी बाबाच्या चरणी, ईश्वर चरणी प्रार्थना सुद्धा करतो. तुम्ही यशस्वी व्हा. तर आज इथं खूप चांगल्या पद्धतीनं आपले आज जिल्ह्याचे खूप मोठे एक पदवीधर असे आपले समाजामध्ये कार्यकर्ते आले. यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपले आपले विचार मांडले. एक एक माणसाचा जो विचार होता तर खूप सुंदर आपल्याला असे त्याने मार्गदर्शन केले. तर बाबाजीचे विचार आताच आपल्याला पाटलानं बी, गौरवया पाटलानं बी सांगितलं. मला एक वाक्य वाटते, गुरु बिना ज्ञान नाही म्हणले गौरवया पाटील. गुरु बिना ज्ञान नाही, गुरु बिना ध्यान नाही, गुरु बिना मुक्ती नाही, गुरु बिना मार्ग नाही. खरंच जीवनामध्ये आम्हाला जर आम्हाला समोर जायचं असेल तर गुरुची गरज आहे. जे गुरु आम्हाला विकासाकडे नेणारे गुरु, मार्गदर्शन करणारे गुरु, आम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारे गुरु, असे आम्हाला गुरुची गरज आहे. आणि असेच बाबाजीने त्याच्या जीवनामध्ये आपण तरुणी दुजा तारावे, आपण तरले नवल नव्हे. काय म्हणले? आपण तरुणी दुजा तारावे, आपण तरले नवल नव्हे.
Fulaji Baba Ki Jay. सद्गुरु फुलराया लागी तो पाया, ज्ञान दे शक्ती दे गुण तुझे गाया. हीच माझी आशा गुण तुझे गायाची, भक्तजनाचा उद्धार करीतो धूळ तुझ्या पायाची. हृदयात प्रकटून पेटविला ज्योत ज्ञानाची, म्हणून दास गातो लीला तुझ्या सगुण निर्गुणाची. श्री संत Fulaji Baba की जय. आरती तुझी करीतो मी तन मन अर्पुनिया, आरती तुझी करीतो मी, तन मन अर्पुनिया. सर्व सुखाचा दाता ये तू, जय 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 फुलराज दयाळा, जय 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 फुलराज. ऑगस्ट दिसला जन्म घेऊनी केले जगाचे कल्याण. ऑगस्ट दिसला जन्म घेऊनी केले जगाचे कल्याण. नास्तिकाला शुद्ध बनविले, देऊनी आत्मज्ञान फुलाई, देऊनी आत्मज्ञान. तव कृपेने तुटतील सारे 84 बंधना. तव कृपेने तुटतील सारे 84 बंधना. करुणा करसी जीवन सवरसी, पुंजाईच्या नंदना फुलाई, पुंजाईच्या नंदना. जीव शिवाचे मिलन करुणी करशील साक्षात्कार. जीव शिवाचे मिलन करुणी करशील साक्षात्कार. मानवतेच्या धर्मा जागृती, थोर तुझे उपकार फुलाई, थोर तुझे उपकार. भक्तजनाला धावली निरा निरंकार. भक्तजनाला धावली निरा निरंकार. सीते साधू सीते महात्मा, शोभ जटांची भार फुलाई, शोभ जटांची भार. विश्वहिताची तुमची वाणी, विश्वहिताचे बोल. विश्वहिताची तुमची वाणी, विश्वहिताचे बोल. दीन जनाला उपदेश करसी, ज्ञान तुझे अनमोल फुलाई, ज्ञान तुझे अनमोल. सांज सकाळी ओवाळीन मी, आरती पंचे प्राण, सांज सकाळी ओवाळीन मी आरती पंचे प्राण. दास तुझा मी तव चरणासी, गाईन तुझे गुणगान फुलाई, गाईन तुझे गुणगान. आरती तुझी करीतो मी तन मन अर्पुनिया, आरती तुझी करीतो मी तन मन अर्पुनिया. सर्व सुखाचा दाता हे तू, जय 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 फुलराज दयाळा, जय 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 फुलराज दयाळा, जय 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 फुलराज. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री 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 परमहंस सद्गुरु Fulaji Baba की जय. बोलो भाई सब साधु संतान की जय. भारत माता की जय. माता पिता की जय. सर्वे जना सुखिनो भवन्तु.